आज आपण बनवणार आहोत चायनीज स्टाईल मॅगीची रेसिपी. ही खूप टेस्टी बनून तयार होते. तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता या गरम पाण्यामध्ये आपल्याला मॅगी टाकायची आहे. आता मॅगी इथे आपल्याला शिजवून घ्यायची आहे, जास्त ओव्हरकुक करायची नाहीये. इथे मॅगी जी आहे ती आपली शिजलेली आहे. आता आपण ह्याच्यातलं पाणी काढून घेऊया. पाणी काढल्यानंतर ह्याच्यावरती लगेच थंड पाणी टाकायचं आहे, म्हणजे ह्याची जी कुकिंग प्रोसेस आहे ती थांबते. आणि नंतर ह्याच्यावरती तेल टाकायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तेल टाकल्यामुळे हे एकमेकांना चिटकत नाही. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये लसूण घालायचा, हिरवी मिरची आणि लांब लांब कापलेला कांदा. कांदा चांगला नरम होईपर्यंत आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, इथे कांदा चांगला नरम झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ढोबळी मिरची घालायची आहे, गाजर आणि याला चांगलं परतून घ्यायचं. इथे फ्लेम जी आहे ती मीडियम टू हायेस्ट ठेवायची आहे आणि भाज्या आपल्याला एकदम सॉफ्ट नाही करायच्या आहेत, त्यांचा क्रंचीपणा राहिला पाहिजे. आपण भाज्या इकडे फक्त 2 मिनिटांसाठी परतून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, मिरपूड, chilli sauce, tomato sauce, soya sauce आणि व्हिनेगर. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथे मीठ थोडंसंच घालायचं आहे, कारण की सॉसमध्ये आणि जे आपण मॅगी मसाला घालणार आहोत त्याच्यातही मीठ असतं, म्हणून मी इथे भाज्यांपुरतीच मीठ घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ही मॅगी घालायची आणि मॅगी चांगली ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये मॅगी मसाला घालायचा आणि याला दोन्ही चम्मचच्या साहाय्याने असं मिक्स करायचं, म्हणजे हे व्यवस्थित मिक्स केलं जातं. मॅगी परतवताना आपल्याला फ्लेम जी आहे ती हायेस्ट ठेवायची आहे. हाय फ्लेमवरतीच आपल्याला हिला परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी कांद्याची पात घालायची आणि याला मिक्स करून घ्यायचं. इथे आपली मॅगी बनून तयार झालेली आहे. आता हिला आपण डिशमध्ये काढून घेऊ.
खूपच लवकर आपली इथे मॅगी बनून तयार झाली आहे. एकदम मोकळी मोकळी बनलेली आहे. तुम्ही ही मॅगी मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात, कारण थंड झाल्यावर पण ही मोकळी मोकळी राहते. इथे आपली चायनीज मसाला मॅगी बनून तयार झालेली आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी हे मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर असंच रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.